संक्रांतीसाठी इव्हन इतर कशासाठीही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्यानंतर साड्यांचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. मी कुठं आहे असा अंदाज बांधतात, तर आत्ता मी सध्या माझ्या घरीच आहे. तर 7-8 आम्ही ऑर्डर एका दिवसात पूर्ण करतो, कधी कधी नाही आहे. आणि ही साडी जी आहे ह्या साडीतले 2 साड्या मी ऑलरेडी व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर संक्रांती आहे, संक्रांतीसाठी भरपूर अशा नऊवाऱ्यांची ऑर्डर आहे जे ऑलरेडी दिवाळीच्या आधी आले होते. आतासुद्धा एक दोन एक दोन साड्या आहेत. थोड्याशा लग्नाच्या सीझनमध्ये खूप साड्या, त्यानंतर साड्यांचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे. आणि दिवाळीनंतर बरेचसे मला कार्यक्रमासाठी बाहेर जावं लागतं 2 दिवसासाठी किंवा 3 दिवसासाठी, तर त्याचे व्हिडिओ येत आहेत. व्हिडिओ मी जेव्हा शूट करते त्याच ह्याच्यामध्ये मी टाकण्याचा प्रयत्न करते, पण कधी कधी 4-5 दिवस मागे पुढे होतात. आधीचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर मी नागपूरला गेले होते, तिथून मी सोलापूरला गेले, तिथे जे काही खरेदी केले दुकानाचे मी ते सगळे व्हिडिओ टाकलेत. त्यानंतर ब्लाऊजचा टाकला आहे. आत्ता मी घरी आहे आणि आता कुठंही म्हणजे आत्ता सध्या कुठेही कामाव्यतिरिक्त जायचं नाही आहे माझं. मध्ये खूप लाँग लाँग ट्रिपसाठी गेलो होतो, फॅमिलीसोबत गेले होते, पुण्याला जाणं झालं होतं, भावाच्या लग्नाला गेले होते. ते सगळे अजून व्हिडिओ येणार आहेत. पण खूप जणांना स्टेटस किंवा हे जे व्हिडिओ चालले ते बघून अंदाजे कुठं आहे असा अंदाज बांधतात. तर आत्ता मी सध्या माझ्या घरीच आहे, शिलाईचं काम चालू आहे, हे तुम्हाला दिसतंय. संक्रांतीची ऑर्डर आहे. मी सकाळी आले, सगळं घर आवरलं आणि आत्ता बरोबर मी तुम्हाला ह्याच्यात दाखवते किती वाजलेत, जे लक्षात येईल आता माझ्या ह्याच्यात येणे तर दिसत असेल 4:47. तर सकाळी सगळं आवरून झाल्यानंतर आत्ता मी ही साडी शिवायला सुरुवात करणार आहे, कारण मी बाहेर होते. ते व्हिडिओ येतील लवकरच, तर बघायला कुठं कुठं गेलो होतो ते सगळं मी आता ह्याच्यामध्ये डिटेल सांगणार नाही आहे. अर्जंट ही साडी आलेली आहे, तर ही साडी शिवणार आहे. संक्रांतीसाठी काळी फ्रॉक किंवा काळी साडी. कदाचित आज व्हिडिओ शूट करते हे आणि हा उद्या येईल. आज 9 तारीख आहे, 10 तारखेलाच हा व्हिडिओ येईल. 9 तारखेच्या संध्याकाळचं मी जे खणाची एक साडी डिझाईन केली होती, ब्लॅक आणि मल्टी कलर पदर आहे, हत्ती प्रिंटचा खणाचा, तर ती विथ ब्लाऊज 2400-2500 असं त्याचं त्यावेळेस रेट होतं, सगळंच इन्क्लूड, जे घरपोच. आत्तासुद्धा त्याची ऑर्डर आले होते, तर तो मी आधी शूट केलेला आहे. मुलीचा आहे, माझे पण आहे, ते मी एडिट करायला माझ्या एडिटरला दिलेला आहे. तो व्हिडिओ तो संध्याकाळी टाकेल. अगर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. खणाचे फ्रॉक आहेत किंवा परकर पोलके काही असतील तरी, म्हणजे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत पूर्ण आपले हळदी कुंकाचे कार्यक्रम चालतात. तर त्या दरम्यान सगळे मुलांना म्हणजे मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना बोरनान करायचं असते, त्यासाठी बरेचसे असे ड्रेसेस लागतात. तर त्याची ऑर्डर आहेत, जे शिवलेत तोही व्हिडिओ मी लवकरच करेन. म्हणजे हा 10ला येईल की तो 11 तारखेला येईल, कारण मला आधी प्रिपेअर केलं होते मी सगळे ते ह्याचे, पण तो व्हिडिओ मला टाकण्याला जमलं नाही, कारण तितकं मटेरियल नव्हतं. तर आता मटेरियल भरपूर आलं आहे, मदतीला आहे. तर दिवसाला आम्ही 8-9 साड्या किंवा फ्रॉक असतील, परकर पोलके असतील, तर 7-8 आम्ही ऑर्डर एका दिवसात पूर्ण करतो, कधी डझन पण करतो. तर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. चालेल. आता ही साडी तुम्ही पाहिलेली आहे, पेशव्यामध्ये आहे. हा मला वाटतं तिसरा पॅटर्न आहे हा. त्याचा आधी हे केलं होतं त्याचं तुम्ही पाहिलं असेल, असाच कलर होता आणि बॉर्डर वेगळी होती. त्यानंतर चिंतामणी आणि वांगी कलर अशी बॉर्डर होती. ह्या साडीला खूप छान असा रिप्लाय आलाय. तर ही साडी शिवून घेते. ही साडी एक मला वाटतं ज्या दोन्ही मी शिवल्या त्या ब्राह्मणीच होत्या. त्याचे पाहिजे तर मी थंबनेलला किंवा इथं साडीला कुठं तर साईडला मी फोटो लावते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही साडी खरंच कॉट छोटे आहेत पण इतकी सुंदर दिसते लुकवाईज. त्यांचा मेसेज पण होता की त्या ह्याच्यानंतर की तुम्ही ह्याच्यामध्ये कुठले कलर आहेत का दाखवा म्हणून. मी तिला सांगितले की मी तुला मेसेज करते आणि दाखवते म्हणून. तर आता ही साडी शिवून घेते. शूट करता करता 5 वाजतील मला, तर 1.5 तासात व्हायला पाहिजे. पण आता नाही नाही म्हटलं तरी 8-10 दिवसाचा गॅप पडला आहे, थोडासा थकवा कंटाळा येतोय, तर त्यामुळं थोडंसं जास्त वेळ लागेल का असं वाटायला. तर चला पटपट पटपट कटिंग करून घेते. आणि शाही मस्तानी ब्राह्मणी साडीचा सगळ्यांचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केला, खूप आधी केलेला आहे, तर तुम्ही तिथं सर्च करू शकता. तर चालेल, चला पटकन शिवून घेते, त्यानंतर ही साडी तुम्हाला मी दाखवते. साडी शिवून झाली, एक गडबड झाली, ती आधी मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला बोलले होते की कटिंग केलं 7पर्यंत माझी साडी शिवून होईल. मी जस्ट शिवायला सुरुवात केली, एकांचा कॉल आला. एक साडी आहे ब्लॅक पूर्ण आणि त्याला बॉर्डर आहे सेमी सिल्कमध्ये, आणि आम्हाला त्याचं एक आईसाठी मुलीसाठी असं ट्विन्समध्ये आम्हाला ड्रेस शिवून हवा आहे. त्यांचे दुकान किंवा बुटीक म्हणू शकता तुम्ही, तर ते तसं शिवून घेतात कधी कधी माझ्याकडून, पण ते मला दाखवायला परमिशन नसतं. तर मी त्यांना म्हणले आजच आले ही साडी मला शिवायची आहे, त्यानंतर मला परकर पोलकं शिवायचं आहे. ते बऱ्याचदा माझ्याकडून ड्रेसेस शिवून घेतलेले, बोलतात मॅडम काही करा आणि तुम्ही ते आम्हाला पूर्ण शिवून द्या. मग ही साडी मी बाजूला ठेवले. ज्यांना साडी द्यायची त्यांना मी 7:30चं टायमिंग दिलं होतं, नेहमीचेच आहे ते. त्यांना विचारलं भाऊ असं वेळेवरती मला असे ड्रेस आले मी काय करू, तर ते बोलले ते शिवून तुम्ही किती वाजेपर्यंत देतील. मी म्हणले तुम्ही उद्या सकाळी नेतील का, तर नाही बोलतात ते, सकाळी त्यांचं ट्रेन आहे तर सकाळी खूप लवकर हे द्यायचं आहे. तर मी इथून पार्सल पाठवलं की त्यांना दुपारपर्यंत ते जातं, ट्रेनने जातं किंवा बाय रोड गाडीने आले तर. मग मी त्यांना म्हटलं की 9-10पर्यंत मी देते. तर ते शिवून झालं. त्यानंतर हे 9पर्यंत माझं शिवून झालं. आता ते घ्यायला येणार आहेत आणि त्यांच्या बाकीच्या साड्या पण आहेत ते सुद्धा देणार आहेत. तर ही साडी पूर्ण शिवून झाली, त्या साड्या आल्यानंतर पाहते. मी आजच सकाळी आले, त्यामुळं माझी थोडीशी धावपळ किंवा घराकडे पण लक्ष द्यावं लागतं आणि एक 8 दिवसाचा शिलाईमध्ये गॅप पडला.
तर थोडासा कंटाळा येतो, कारण रुटीन आपण फिरलेलो असतो, जिथं फिरून आलो तिथंच आपलं मन असतं. त्याचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्या आधी पण 4 दिवसाचा गॅप, त्याच्या आधी पण 8 दिवस मी बाहेरच होते. तो जो शेड्यूल आहे दिवाळीपासून मी कसं कसं फिरले ते मी एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण खूप जणांना वाटायला लागलं आहे की घरी नाहीच आहे किंवा ऑर्डर कशी पूर्ण करते. तर ऑर्डर मी आधीच घेतलेले असतात, जेवढे जमतात तेवढे मी स्वतः कटिंग ते करून सगळे हे करते. बाकीच्यांना मी कटिंगसाठी पण मास्टर आहेत, शिलाईसाठी बायका आहेत, त्या सगळ्या करून घेतात. मी ऑनलाईन ऑर्डर घेते, जिथं असेल तिथून ऑर्डर घेते. मटेरियल ते सगळं हे असते, ऑलरेडी एक एक महिना आधी शेड्यूल असतं. मी 4-8 दिवस पण बाहेर गेले तर ते सगळं टाईम टेबल करून दिलेलं असतं, त्यानुसार ते करतात, त्याची मला चिंता नाही आहे. आणि ही साडी जी आहे, ह्या साडीतले 2 साड्या मी आपल्या यूट्यूबवर दाखवलेलं आहे आणि एक परकर पुलकं दाखवलं, त्यावेळेस 3 साड्या होत्या, त्याचे सगळे सेट होते दुसरे, ते मी दाखवलेलं नाही आहे कारण त्यांना मला ते परमिशन नव्हतं. आता जे साडी घ्यायला आलेत ते आलेत. हे बघा, ही अशी साडी आहे. तर आता मी त्यांना सांगते देते म्हणून, 1 मिनिट, ते आता घ्यायला आलेत. मला डम्मीला पण घालून दाखवता येणार नाही अशी माझी कंडिशन आहे. तर हे अशी आहे. आधीच्या दोन्ही साड्या मला वाटतं ब्राह्मणी होत्या आणि ही जी आहे ही मस्तानी आहे. मी प्रयत्न करते पटकन शॉर्ट व्हिडिओ घेण्याचा, बघू जमतं का. ह्याच्यावरचा ब्लाऊज आहे तो सुद्धा शिवलेला नाही. आता त्यांना थांब म्हणणं पण माझं चुकीचं वाटतंय, पण मला शॉर्ट व्हिडिओ हे हवा असतो. हे बघा कसं होतंय, घाई घाईमध्ये काही सुधरत नाही, असा प्रकार होतो. हा पटकन मी डमीला हे करून 1 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ घेईन. ते कधी काय बोलत नाही, पण एकतर त्यांना मी उशिरा देते आणि त्यातून सुद्धा मी असं आल्यानंतर थांबवणं कधी तर मला सुद्धा ते चुकीचं वाटतं, पण काय म्हणतात. आणि थंडी तर खूप आहे. ए बाई, तू गडबड करू नको. असं आता पटकन जशी आहे तशीच घेणार आहे मी, काय जास्त ह्याला करणार नाही. हे बघा, नेमकं दिलेलं जे आहे ते पुढे आलं की हा गोंधळ. तुम्हाला अंदाज येईल की काय असतं त्याचं. हे साडी खरंच खूप सुंदर दिसायला लागली आहे, कलर कॉम्बिनेशन. तर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. आता घाईघाईमध्ये मी शूट घेते. तारेवरची कसरत काय बोलतात ना ते लक्षात येणार नाही. हे असं असते तारेवरची कसरत, म्हणजे आपण प्लॅन करतो त्यात म्हणजे सेकंद सेकंदचं सुद्धा सगळं हे करावं लागतं. तर चालेल, तू इथं थांब गं बाई, तू घाई करू नको. खूप छान रिप्लाय आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या ऑर्डर अजूनसुद्धा असं आहेत, अजूनसुद्धा तुम्ही दिले तर ते ऑर्डर मी पूर्ण करेन. आधी ही घडी करते, साडी देऊन येते. साडीचं खरंच कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि परत सूत खूप छान आहे, त्यामुळे साडीला खूप अशी मागणी आहे. तर चालेल, साडी देते. तुमच्या पुढेच तो फोन आलेला तुम्ही पाहिला, आल्यानंतर बोलूया आपण. साडी देऊन आले आणि त्यानंतर त्यांच्या बऱ्याच साड्या होत्या, ते सगळे चेक केले, कारण डिझाईन वेगवेगळे आहेत, ते सिलेक्ट करायचे असतात. ते माझ्याशी पण डिस्कस करतात कधी कधी साड्या घेऊन आले ते. शिवायच्या ज्या साड्या आहेत ते दिलेत.
त्या साड्या जितक्या जमतील तितक्या शिवणार आहे. बाकी मेन संक्रांतीचे जे ड्रेसेस होते ते मी कवर करण्याचा प्रयत्न करते, कारण संक्रांती झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून बोरनान किंवा तिळगूळ, हळदी कुंकाचं हे सगळं नवीन नवरी असते, पहिली संक्रांत असते, मुलांची पहिली संक्रांत असते, बाळांची पहिली संक्रांत असते, म्हणजे लहान मुलांची ते सगळं आहे. त्याचे ड्रेसेस आहेत, कोणाचे धोती आहेत, कोणाचे जॅकेट आहेत, कोणी ब्लॅक आहे हो ऑर्डर जास्त. त्यानंतर बरेच वेगवेगळे कलरचे पण सांगितले साड्यांचे जे काही शिवते. ज्यांना कोणाला हवं असेल, अगर तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही कॉम्बिनेशन सांगितलं तर त्या पद्धतीचा मी तुम्हाला कपडा दाखवते. त्यानंतर तुम्ही ऑर्डर डन करायची आहे. आत्ता तर मला वाटतं पुण्याची आत्ताच फोन आला, मी त्यांना जेव्हा देऊन येत होते तर त्यांना उद्याच ते कपडा दाखवायचा आणि उद्या दुपारी शिवायचं आणि रात्रीच मला ते पार्सल पाठवायचं आहे, कारण कोणी तर त्यांचे घ्यायला येणार आहेत. असे ऑर्डरचं सगळं चाललं आहे. रेग्युलर जे काही आहे 4-5 ड्रेसेस ते मी त्यानुसार ठेवते आणि त्यातही एखादं असं अर्जंट आलं तर मला ते मॅनेज करून शिवावं लागतं, कारण वेळेत देते म्हणून तितके ऑर्डर येतात. डिझाईन ते जसं सांगतात तसं बल्कमध्ये कुठलेही ड्रेसेस माझ्याकडे रेडी नसतात. थोडेफार फ्रॉक ठेवते मी, 1-2 धोती जॅकेट ते ठेवते, कारण मी मापं घेऊन शिवते, थोडीशी साईज मोठी शिवते, त्यामुळे मी कधीही रेडी करून ठेवत नाही, कारण सगळ्यांचे कलर कॉम्बिनेशन ते सगळे वेगळे असतात. बल्कमध्ये असलं, आपलं शॉप असलं, दुकान असेल तर तिथं तुम्ही हे केलं की ते साईजनुसार हे करता, आणि मी बनवलं ते नाहीच यूज झालं तर ते मलाही हे हो परवडणार नाही. त्यासाठी त्या गोष्टी मी जास्त करून रेडी ठेवतच नाही. तुम्ही आज सकाळी ऑर्डर दिली तरी मी संध्याकाळपर्यंत कधी कधी रेडी करते, एखादा धोती किंवा परकर पोलकं ते असेल तर. शक्यतो एक महिन्याचा शेड्यूल आधी असते, 8 दिवसाचं तर फिक्स असतं, पण एखादा तास अर्धा तास असा आम्ही बोलतात ना राखीव ठेवतो. कधी कोणाचं काही इमर्जन्सी आलं किंवा नऊवाऱ्या आल्या तर आठवड्यातले ते दिवस मॅनेज करावं लागतात, किंवा लवकर उठून कामाला सुरुवात करायचं, रात्री थोडं लेटपर्यंत करायचं, असं सगळं. आणि शक्यतो ऑर्डर नाही म्हणतच नाही मी, कधी कधी खूपच जमतच नसेल, मॅनेजच होत नसेल तर तेव्हा मी नकार देते, शक्यतो नकार देतच नाही. चालेल, आजचं <laughs> आल्यानंतर सुरुवात झाली आणि व्यवस्थित सगळं मॅनेज व्हायला लागले, त्यामुळं बरं वाटतं. पूर्ण दिवसाचा जो शेड्यूल करतो त्याप्रमाणे काम झालं की एक वेगळं समाधान मिळतं त्याच्यामध्ये. मेन कसं असतं, वेळेत काम होणं, जे तुम्ही कोणाला टाईम देता त्या टायमात तुम्ही त्यांना ते त्यांचं पार्सल देणं हे महत्त्वाचं आहे, आणि त्यांना मेन डिझाईन हे करणं, म्हणजे मेन डिझाईन जे आहे त्यांना आवडणं. आणि आता सध्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरचे शॉर्ट व्हिडिओ जे आहेत तर एक जण एडिट करायला लागलेत, त्यामुळे त्याला खूप छान रिप्लाय येते. मी करते त्यापेक्षा त्यांचं थोडंसं वेगळं आहे, कारण ते तेच शिकलेले आहेत त्यांनी. तर म्हणजे ठीक आहे आपण बघूया. मला तेवढं ते जमत नव्हतं, कारण मी व्हिडिओ ते सगळं मी हे करते, पण कधी कधी कसं ते जसं फोटो किंवा व्हिडिओ शूट करून करायला पाहिजे तसं पटकन जमत नाही, मला थोडासा वेळ जातो. त्यामुळे मी म्हणजे ठीक आहे, कारण आपण एकट्याने करण्यापेक्षा सगळ्यांची मदत घेऊन केले की सगळ्यांना काही ना काही थोडंसं मदत पण होते, त्यात दोन पैसे पण भेटतात, त्यांनाही समाधान आपणालाही समाधान, अशा प्रकारचं चालेल.
तर तुम्हाला संक्रांतीसाठी इव्हन इतर कशासाठीही ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी जे काळी साडीचं सांगितलं तो रील ऑलरेडी रात्रीच टाकलेला आहे, अजून मी पाहिलेला नाही आहे त्याला किती व्ह्यूज आहेत किंवा काय आहे, तर नक्की ते बघा. संक्रांतीसाठी तुम्ही ऑर्डर देऊ शकता. चालेल, आता परकर पोलकं शिवून घेते. ते परकर पोलकं उद्या सकाळीच डायरेक्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रयत्न तर तसा आहे, बघूया कसं कसं जमतंय. तर व्हिडिओ फायनली संपवते ते. धन्यवाद.